नमस्कार, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काय होणार आहे ते आपण पाहू. सुरुवातीलाच आपण पाहतो की पूर्णाजी बोलत असते, ऑफिसमध्ये सगळं ठीक आहे ना? चैतन्य बोलतो, फारसं काही ठीक नाहीये, म्हणजे ऑफिसमध्ये सुद्धा माणसं घुसली आणि त्यांनी सगळी तोडफोड केली. चैतन्य ऑफिसमध्ये जे सर्व घडलं ते घरातल्यांना सांगतो. आपली हिरोईन बोलते, आम्ही सगळे खूप काळजीत होतो, पण तिथे मग कोण आले असेल? स्मिता बोलते, कोण? रविराज सर. इकडे तन्वी बोलत असते, काय बाबा तुम्ही अर्जुनच्या ऑफिसला गेला होता? रविराज बोलतो, हो, चैतन्य आणि अर्जुनला आता माझ्या आधाराची गरज आणि अशा परिस्थितीमध्ये मी त्यांना एकटं नाही सोडू शकत. नागराज बोलतो, पण दादा तुझ्या चैतन्याने साक्षीला फसवलं हे तर खरं आहे ना? यावर रविराज बोलतो, नाटक चैतन्याने नाही केलेलं, साक्षीने केलंय. साक्षीने त्याला जाळ्यात ओढलंय. चैतन्याचं नशीब चांगलं म्हणून सायली आणि अर्जुनने त्याला जाळ्यातून सोडवलं. तन्वी बोलते, अर्जुन आणि सायलीने म्हणजे नेमकं काय घडलं बाबा? रविराज बोलतो, नाही याचे डिटेल्स तुला कळण्याची काहीच गरज नाही, मला कळले तेच ठीक झालं. आज त्या साक्षीने रिपोर्टर समोर जे काय स्टंट केले त्यामुळे आता मी या दोघांच्या मागे जास्त खंबीरपणे उभा राहणार आहे. इकडे कल्पना बोलत असते, तुम्हाला रविराज भाऊजींचा सपोर्ट मिळतोय म्हणजे देवच पावला. पूर्णाजी बोलते, रविराज नेहमी सत्याची बाजू घेतात, मागचं सगळं विसरून ते अर्जुनच्या मदतीला आले, यासाठी खूप मोठं मन लागतं. आसमी बोलते, साक्षी अंगात वारं शिरल्यासारखी बोलतीये, हे सगळे लोक लवकरच विसरून जातील, म्हणजे हे प्रकरण आता सगळं मिटलंय ना? यावर आपले हिरोईन बोलते, नाही अजून नाही, कदाचित आता अजून गंभीर होऊ शकतो. अश्विन बोलतो, म्हणजे? चैतन्य बोलतो, म्हणजे अर्जुनला आणि मला दोन तीन दिवसात बार काउन्सिल समोर. इकडे तन्वी बोलत असते, बार काउन्सिल आता अर्जुनला खूप मोठी शिक्षा देईल का हो? रविराज बोलतो, साक्षीने चैतन्य बरोबरच अर्जुनला पण या प्रकरणात ओवलंय. बार काउन्सिलच्या काही मेंबर्सना साक्षीचं म्हणणं पटतंय, पण काही मेंबरचं म्हणणं आहे की अर्जुन आणि चैतन्य असं करू शकत नाही. यावर नागराज बोलतो, म्हणजे फिफ्टी फिफ्टी, म्हणजे दादा असंही होऊ शकतं ना की बार काउन्सिल अर्जुन आणि चैतन्याची वकिली बंद करू शकतो? यावर रविराज बोलतो, हम्म नाकारता येत नाही, पण मी शेवटपर्यंत त्या दोघांसाठी लढणार आहे. साक्षीचा जोपर्यंत खरा चेहरा जगासमोर येत नाही तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. आणि रविराज तिथून निघून जातो. नागराजला रविराजचा खूप राग येतो. नागराज बोलतो, हा तर एकदम नॉर्मल पण झाला लगेच, पण नाही लगेच लागला कामाला. तन्वी बोलते, फक्त कामाला नाही लागलाय तर त्या अर्जुनला सपोर्ट करणार म्हणतोय, बार काउन्सिलची लढणार म्हणतोय. अहो ह्याने साक्षीचा पूर्ण प्लॅन फ्लॉप होईल हो. नागराज बोलतो, नाही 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 म्हणजे हा परत आश्रम केस ओपन करणार, त्यामध्ये लक्ष घालणार, त्या त्या महिपतची पाळमुळं खणून काढणार. नाही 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 नको नको, असं नको व्हायला. तन्वी बोलते, नाही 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 काही झालं ना तरी मी अर्जुन आणि सायलीच्या खूप जवळ किल्लेदारला जाऊच देणार नाही. यावर नागराज बोलतो, बोला नुसतं बोला, अरे नुसतं बोलून काय होणार आहे, त्यासाठी काहीतरी करायला लागेल ना, विचार कर जरा. तन्वी बोलते, आपल्या सर्व कुलपाची एकच किल्ली आहे, अर्जुन आणि सायलीचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज. अर्जुनने ती कॉन्ट्रॅक्टची फाईल कुठेही लपू दे, अगदी पातळात जरी लपवली ना तरी मी ती शोधून काढणार. मग बघू ना हा किल्लेदार त्या दोघांना कसं सपोर्ट करतो ते. इकडे पूर्णाजी बोलत असते, अरे पण मी म्हणते लोकांना त्या साक्षीचा चेहरा दिसत कसा नाही, आपल्या आयुष्याचा सत्यानाश करायला निघाले ते. कल्पना बोलते, एकदा एक संकट आपल्यावर आलं ना की त्याच्या मागून अनेक संकट येतात. सायली बोलते, आई अहो पण त्याचबरोबर काही चांगल्या गोष्टी पण घडतात ना. आमचे मधुभाऊ नेहमी बोलतात की पेल्यात दोन घोट जरी पाणी असले ना तरी म्हणावं की आहे पाणी आहे, पेला रिकामा आहे असं कधीच बोलायचं नाही. अर्जुन बोलतो, आणि आमच्या सपोर्टसाठी तुम्ही सगळे आहातच ना. पूर्णाजी बोलते, असे सगळे एकत्र राहूयात रे बाबा. आपली हिरोईन बोलते, आणि आनंदात राहूयात. म्हणजे या साक्षीसारख्या लोकांनी काही केलं ना तरी आपण त्याचा प्रतिकार करू शकतो. आसमी बोलते, बस बस बस, आता पुरे झाले हा फिलॉसॉफी, आता जरा खायचं बघा, मला जेवण कोण देणार आहे का? पूर्णाजीनं काही खाल्लं नाहीये. अश्विन बोलतो, हो हो मी पूर्णाजीच्या गोळ्या ऑनलाईन मागवतो, मग तू जेव. आपली हिरोईन बोलते, हो हो मी जेवण वाढायला घेते. चैतन्य बोलतो, हो हो तुम्ही कॅरी ऑन करा, मी निघतो. कल्पना बोलते, चैतन्य तू आता जेवणच जा. अर्जुन बोलतो, हो आणि तू आता कुठेही जायचं नाहीये, तू इथंच राहायचं. आपली हिरोईन बोलते, हो चैतन्य भाऊजी, त्या साक्षी आणि महिपतची माणसं काही करू शकतात, तुम्ही असं एकट्याने राहणं धोक्याचं आहे. सुमन बोलते, मी पाहुण्यांची खोली तयार करते. चैतन्य बोलतो, नाही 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 नको, मी घरी जातोय, मी इथं नाही राहू शकत, तिथे माझ्या जीवाला धोका जरी असला तरी मी इथे राहणार नाही. पूर्णाजी बोलते, का तू का इथे राहणार नाही? अर्जुन बोलतो, आणि तू तिथे असताना महिपतची जर माणसं आली तर काय करणार आहेस तू? चैतन्य बोलतो, बघून घेईन, पण मी इथे राहणार नाही. अर्जुन मला परत हे ऐकून घ्यायचं नाही की मी परत तू फेकलेल्या तुकड्यांवर जगतोय. आपली हिरोईन बोलते, आणि हे कोणी ऐकवलं तुम्हाला? त्या साक्षीने. कल्पना बोलते, दुसरं कोण असणार आहे मग, इतका घाणेरडा विचार तिच्याच मनात येऊ शकतो. चैतन्य बोलतो, काही असे नका, पण याच गोष्टीचा प्रेस कॉन्फरन्स मध्ये तिने भांडवल केलं ना, मी एकटा आहे म्हणून मी तिच्या घरी जाऊन राहिलो, मी तिचा गैरफायदा घेतला असं तिचं म्हणणं होतं. मी अनाथ आहे म्हणूनच ती असे आरोप करू शकली ना माझ्यावर, पण मी अनाथ असलो म्हणून काय कोणाच्या जीवावर जगलो नाही, मी माझा मी जगतोय, कोणाकडून पैसे घेतले नाहीत कधी की कोणाकडून कसली मदत घेतली नाही. कल्पना चैतन्य जवळ जाते आणि बोलते, चैतन्य तू जर असा परत स्वतःला अनाथ समजलास ना तर एक थोबाडीत देई ना. चैतन्य बोलतो, अगं मावशी पण. कल्पना बोलते, तू या आईचा असा अपमान करणार आहे? चैतन्य बोलतो, तसं नाही पण. पूर्णाजी बोलते, तसंच आहे, तू स्वतःला अनाथ समजतोस आणि हे आम्ही ऐकून घ्यायचं. अश्विन बोलतो, हो ना, आणि चैतन्य त्या साक्षीसारख्या फालतू मुलीचं काय मनावर घेतोस रे तू? कल्पना बोलते, नाहीतर काय, आता हे बघ, ते सगळं विसर आणि जेवायला बस. अश्विन, तू तुझं औषध घे आणि पुन्हा यांना पण दे औषध आणि याला आत घेऊन जा. चैतन्य, पाय धू आणि जेवायला बस मुकाट्याने. चैतन्य गुपचूप आतमध्ये जातो. सर्वजण आतमध्ये जात. आपला हिरो बोलतो, चैतन्य अपसेट आहे म्हणून असा वेड्यासारखा वाग, पण मम्माने बरोबर त्याला सरळ केलं. सायली एकटक बघत असते. आपला हिरो बोलतो, मिसेस सायली, तुम्हाला काय झालं? आपली हिरोईन बोलते, चैतन्य सरांचं दुःख मी समजू शकते. अनाथ असल्याचं दुःख काय असतं हे माझ्यापेक्षा जास्त कोण समजणार आहे? मला मधुभाऊ भेटले, पण माझ्या सख्या नात्याचं कोणी नाहीये. ही सत्यता तर नाही बदलू शकत. सायली आतमध्ये निघून जात. आपला हिरो मनातच बोलतो, हे असं बोलून तुम्ही मला हर्ट करू नका मिसेस सायली. मी असताना तुमचं कोणीच नाही असं का वाटतं तुम्हाला? पुढे आपण पाहतो की उद्या वटपौर्णिमा आहे, त्यानिमित्त घरामध्ये काहीतरी गोडधोड करायचा प्लॅनिंग करतात. एवढ्या तिथं अर्जुन येतो. अर्जुनला समजतं की उद्या वटपौर्णिमा आहे. तो कल्पनाला विचारतो की वटपौर्णिमा आहे म्हणजे काय करायचं असतं नक्की? म्हणजे पूजा घरात करायची की बाहेर वडाच्या झाडाजवळ जाऊन? कल्पना बोलते, का तू का विचारतोयस हे असं? तुला या पूजेमध्ये काही इंटरेस्ट नाहीये ना? मग अर्जुन बोलतो, नाही तूच म्हणतेस ना की मला काय माहित नसतं, म्हणून मला माहित असायला हवं ना, म्हणून विचारतोय मी. एक्झॅक्टली काय करतात? कल्पना अर्जुनला सांगते, उद्या दिवसभर ना निर्जळी उपवास करायचा. निर्जळी म्हणजे पोटात पाण्याचा थेंब सुद्धा गेला नाही पाहिजे. मग वडाची पूजा करायची, त्याला दोरा गुंडाळायचा आणि मग मागणं मागायचं. आपला हिरो बोलतो, मला सात जन्म हाच लाईफ पार्टनर हवाय. कल्पना बोलते, अगदी बरोबर. अर्जुन मनातच बोलतो, फॅन्टॅस्टिक, उद्या मी उठून तुमच्या बरोबर उपवास करेन आणि पूजा पण करेन, म्हणजे तुम्ही माझ्यापासून कधीच दूर जाणार नाही. पुढे आपण पाहतो की आपली हिरोईन देवीसमोर हात जोडून बोलत असते, देवी आई, मागच्या वर्षीची वटपौर्णिमा आणि या वर्षीची वटपौर्णिमा किती वेगळे आहेत. मागच्या वर्षी मी हा सण माझ्या मनाविरुद्ध साजरा केला होता. सतत मी सगळ्यांना फसवते, खोटं बोलते ही भावना होती मनात. पण देवी आई, उद्याची पूजा मी खूप मनापासून करणार आहे आणि हेच मागणं मागणार आहे की पुढची सात जन्म मला हाच पती मिळू दे आणि मी जेव्हा माझं प्रेम त्यांना व्यक्त करेन तेव्हा त्यांचंही प्रेम मला मिळू दे. पुढे आपण पाहतो की अर्जुनला सकाळी उठायला उशीर झालेला असतो. तो उठतो आणि गडबडीत स्वतःशीच बोलतो, आजच कसा उशीर झाला उठायला. पटकन ऑफिससाठी तयार होतो असं दाखवतो आणि पूजेसाठी तयार होतो. एवढ्यात आपली हिरोईन अर्जुनसाठी कॉफी घेऊन येते. अर्जुन तिच्याकडे बघतच राहतो. आपली हिरोईन खूपच सुंदर दिसत असते. अर्जुन बोलतो, ही तीच साडी आहे ना जी तुम्ही आपल्या लग्नाला घातली होती? आपली हिरोईन बोलते, साडी घालत नाहीत सर, नेसतात. तीच साडी जी मी आपल्या लग्नात नेसले होते. आणि आजचा भाग इथेच संपतो. पुढील भागामध्ये आपण पाहतो की कल्पना, सायली आणि अस्मिता पूजेसाठी निघालेले असतात. अर्जुन त्यांना बोलतो, एक मिनिट एक मिनिट, तुम्ही पूजेसाठी निघालात ना, मी येतो तुम्हाला सोडतो. आणि सायली, तुला आठवतं लास्ट टाइम जेव्हा तू उपवास केला होता तेव्हा तुला चक्कर आली होती? कल्पना बोलते, बरं अर्जुन तू चल आमच्या बरोबर. तसंही सायली तुला सात जन्म नवरा मागूनच घेणार आहे, पण तुमच्या दोघांमध्ये इतकं प्रेम आहे ना की तुम्ही आयुष्यभर एकत्रच राहणार आहात.